चार्ली चॅप्लीन हा मूकपटांमध्ये अभिनय करणारा एक इंग्लिश अभिनेता होता. विनोदी मूक अभिनयासाठी तो प्रसिद्ध होता. चार्ली चॅप्लीन लोकांमध्ये असलेली भीती संपवून त्यांना भरभरून हसवत होता. या महान कलाकाराच्या जीवनात खूप दुःख होतं, पण त्याने सर्व दुःख विसरून सर्वांना हसविण्यात आपले जीवन व्यतीत केले. त्याने आपल्या अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या आयुष्यात जे जे अनुभवले ते जगासमोर ठेवून तो गेला. त्याच्या मते आयुष्य हा फक्त एक प्रवास आहे. मुक्कामाचे अंतिम ठिकाण व वेळ आपल्याला माहीत नसते. त्यामुळे या प्रवासात कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे असे त्याने जगाला सांगितले. काय आहेत त्या गोष्टी आपण पाहूया. या जगात कोणतीही गोष्ट कायम राहणारी नाही. आपले दुःख कष्टसुद्धा कायम नसते. मला पावसात भिजणे आवडते, कारण त्यावेळेस माझ्या डोळ्यातील आसू कोणालाही दिसत नाही. ज्या दिवशी आपण हसत नाही तो आपला दिवस वाया गेला असे समजावे. जगातले सहा महत्त्वाचे डॉक्टर आहेत सूर्याचा प्रकाश, विश्रांती, व्यायाम, जेवण, स्वाभिमान व मित्र. जर तुम्ही चंद्राकडे पाहाल तर तुम्हाला सुंदरता दिसेल. जर तुम्ही सूर्याकडे पाहाल तर तुम्हाला शक्ती दिसेल. जर तुम्ही आरशात पाहाल तर तुम्हाला परमेश्वराची सर्वोत्कृष्ट कलाकृती दिसेल. त्यावर विश्वास ठेवा. आपण सर्व एक प्रवासी आहोत. आपल्या आयुष्यातले सर्व रस्ते, ठिकाणे आधीच ठरलेली आहेत. प्रवासाचा आनंद घेत घेत प्रत्येक क्षण जगा. आपले आयुष्य हा फक्त एक प्रवास आहे. त्याचा उपयोग व उपभोग घ्या. उद्याची वाट बघू नका. कदाचित तो तुमच्यासाठी येणार पण नाही.